म्हैशींचं ताजं धारोष्ण दूध हे Kolhapur चं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे गंगावेश इथल्या दूधकट्ट्यावर नेहमी गर्दी असते. पण इथला दूधकट्टा अक्षरशः घाणीनं घेरलाय. शेण, शेजारच्या गटारीतून वाहणारं सांडपाणी आणि त्यातील घाण यामुळं म्हशींसोबतच इथं दूध पिणाऱ्यांचं आरोग्य सुद्धा धोक्यात आलंय. महापालिकेच्या आरोग्य विभागानं याकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. तर पशुपालकांनी सुद्धा दूधकट्ट्यावर स्वच्छता राखण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे.
Kolhapur च्या पैलवानांना ताजं सकस दूध मिळावं यासाठी तालमीच्या परिसरातच दूध कट्ट्यांची उभारणी झाली. तालमीत व्यायाम केल्यानंतर या कट्ट्यांवर म्हशीचं धारोष्ण दूध पिण्यासाठी गर्दी व्हायची. अजूनही हे दूध कट्टे Kolhapur चं वैशिष्ट्य आहेत. Kolhapur मधील गंगावेसमधील दूध कट्ट्यावर धारोष्ण दूध पिण्यासाठी अनेक जण येतात. पण या दूध कट्ट्यांवर आल्यानंतर प्रचंड दुर्गंधी आणि अस्वच्छतेला सामोरं जावं लागते. गंगावेसमधील दूधकट्टा परिसरात सध्या दलदल झाली आहे. कट्ट्यावर म्हशींना बांधण्यासाठी व्यवस्था नाही. म्हशींचं मलमूत्र तिथंच विसर्जित होतं. कट्ट्यावर शेणाचा ढीग साचला असून शेजारी वाहणाऱ्या गटारीतील सांडपाणी त्यात मिसळतं. अशा अस्वच्छ आणि दुर्गंधीयुक्त वातावरणात म्हशी पिळल्या जातात. त्यामुळं म्हशींसह गवळी आणि दूध पिणाऱ्यांचं आरोग्यसुद्धा धोक्यात आलंय. महापालिकेच्या आरोग्य विभागाचं या दूध कट्ट्यांकडं पूर्ण दुर्लक्ष आहे. तर पशुपालकांनी सुद्धा स्वच्छता राखण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं गरजेचं आहे. जिथं आपण व्यवसाय करतो ती जागा व्यवस्थित असावी याचा विचार पशुपालकांनी करणं आवश्यक आहे. अन्यथा गंगावेससह शहरातील दूध कट्ट्यांकडं ग्राहक फिरकणार नाहीत.